स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. मुंबई, पुणे, नारायणगाव, मंचर या ठिकाणचा महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झालेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये 5-10 रुपये जो टोमॅटो बाजारभाव होता होलसेलला, आता तो 15च्या पुढे ढळलेला आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नागपूर या शहरामध्ये 1700 रुपये, तसेच पनवेल या शहरामध्ये 2000 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील आजचा टोमॅटो बाजारभाव बघूया. पनवेल या ठिकाणी 470 क्विंटल आवक आली आहे. 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलचा 15 ते 20 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पुणे, 2035 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आवक चांगली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कोल्हापूर 300 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर या शहरामध्ये आहे. कोल्हापूरमध्ये बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर असल्या. पुढील मार्केट जे आहे सोलापूर, 175 क्विंटल आवक आली आहे. 200 ते 900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आहे. तसेच नागपूर शहरामध्ये आजचा सर्वाधिक बाजारभाव 700 क्विंटल आवक आली आहे. 1500 ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा बाजारभाव बघूया. नागपूर 1500, वाई 1500, मंगळवेढा 700, कामठी 800, हिंगणा 1500, बारामती 1000, पनवेल 2000, रत्नागिरी 800, सोलापूर 600, जळगाव 1000, नागपूर 1700, भुसावळ 1000, कोल्हापूर 1500, तसेच छत्रपती संभाजीनगर 800, चंद्रपूर 700, संगमनेर 750, खेड चाकण 1000, श्रीरामपूर 900, राहता 1000, कळमेश्वर 700, अमरावती 1200, पुणे 1000 अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव होता. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.